पिकांचंही नुकसान झालं, जनावरांचं नुकसान झालं, काही ठिकाणी घरांचं नुकसान झालं.
अतिवृष्टीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सरकारने मदत जाहीर करण्याची घोषणा केली. जवळपास एकतीस हजार सहाशे पन्नास कोटींचं पॅकेज सरकारनं जाहीर केलंय. पॅकेज जाहीर केल्यानंतर शेतकऱ्यांच्या तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. सरकारकडे उद्योगपतींचे कर्ज माफ करायला पैसा आहे, शक्तीपीठ महामार्ग करायला पैसा आहे, पण शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायला पैसे नाहीत. हे पॅकेज म्हणजे शेतकऱ्यांची थट्टाच केल्याचं देखील म्हटलंय. या संदर्भात आमचे धाराशिव प्रतिनिधी वैभव पारवे यांनी घेतलेला आढावा.
मराठवाड्यात गेल्या काही दिवसांपासून मुसळधार पावसाने कहर केलेला आहे. धाराशिव जिल्ह्यात देखील या मुसळधार पावसाचा मोठ्या प्रमाणात फटका बसला असून जवळपास नव्वद गावांना या मुसळधार पावसाने झोडपून काढलेलं आहे. चार लोकांचं यामध्ये अ, मयत झालेलं आहे. शेतीचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काही जमिनी त्या खरवडून गेलेल्या आहेत. याच पार्श्वभूमीवर काल शासनानं शेतकऱ्यांना मदत जाहीर केली. एकतीस हजार कोटींचं पॅकेज जे आहे ते शेतकऱ्यांना जाहीर केलं. मात्र या जाहीर केलेल्या मदतीवर धाराशिव जिल्ह्यातील शेतकरी समाधानी नाहीत. नेमकं त्यांचं म्हणणं काय आहे आपण जाणून घेणार आहोत.
तर एकीकडे हे पॅकेज फसवा असून या पॅकेजने केवळ शेतकऱ्यांची फसवणूक करत तोंडाला पान पुसण्याचं काम केल्याचं विरोधकांनी म्हटलंय. विरोधक प्रचंड आक्रमक झाले असून सरकारला याची किंमत मोजावी लागेल असं ambadas danve व खासदार ओमराजे निंबाळकर यांनी म्हटलंय.
फिरलात सगळं, सरकारनं जे आता पॅकेज जाहीर केलंय त्यावर काय पहिली प्रतिक्रिया?
मला वाटतंय पूरग्रस्त भागातल्या शेतकऱ्यांची अवस्था स्वतः मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री आणि साऱ्या मंत्रिमंडळानं अगदी ग्राउंड लेवलला येऊन त्याची पाहणी करून शेतकरी अंगावरच्या कपड्यांनिशी कसा उघड्यावर पडलाय, त्याला प्यायला पाणी नाही, खायला अन्न नाही, शेतीतलं सगळं पीक वाहून गेलंय, जमीन वाहून गेलंय आणि शेतकरी आत्महत्या करतोय, हे स्वतःच्या डोळ्याने पूर्ण मंत्रिमंडळानं ह्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये येऊन बघितलंय. आणि आमच्या शेतकऱ्यांच्या अतिशय स्पष्ट मागण्या होत्या की बाबा पंजाबसारखं राज्य जर एका हेक्टरला पन्नास हजार रुपये मदत देत असेल सिंगल इंजिनचं सरकार असताना, आपलं तर डबल इंजिनचं आहे, तर आपलं वजन मोदींच्या तिथं वापरा आणि किमान पंजाबसारखं हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत करा. दुसरी मागणी शेतकऱ्यांची होती की आपण जे आश्वासन कर्जमाफीचं दिलंय ते आश्वासन पूर्ण करण्याची योग्य वेळ आणि योग्य पद्धत ही आजचीच आहे आणि ती करा, मला वाटतंय. आणि तिसरी मागणी होती पीक विम्यामध्ये अतिवृष्टीचा आणि नैसर्गिक आपत्तीचा जो निकष होता, जो निकष ह्या नाकर्त्या सरकारनं काढून टाकला, ज्याच्यामुळं विमा मिळण्याच्या बाबतीत शेतकऱ्याला प्रचंड अडचण येते, ते निकष पूर्वीप्रमाणे त्याच्यात समाविष्ट करा.
त्याचबरोबर शेतकऱ्याची जनावरं जी वाहून गेलेत, शेतकऱ्याचं घर जे नुकसान झालंय, वाहून गेलंय, संसार उपयोगी सामानाचा जो चिखल झालाय त्याच्यासाठी त्याला आवश्यक असणाऱ्या मदतीच्या अनुरूप तुम्ही आर्थिक मदत करा. ह्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण करायच्या सोडून आम्ही एवढ्या हजार कोटीचं पॅकेज केलं, तेवढ्या हजार कोटीचं पॅकेज केलं, मला वाटतं हे अतिशय दुर्दैवी आहे, खेदजनक आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना मी विनंती केली होती की विरोधक सत्ताधारी हे राजकारण न करता शेतकऱ्याला भरीव मदत करा. ह्या ज्या घोषणा आम्ही तुम्ही आता आम्ही मागणी केली ह्या घोषणा करा, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू म्हणलं होतं आम्ही स्वतः. मला वाटतंय शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसायचं काम आजच्या पत्रकार परिषदेमध्ये झालंय आणि ते दुर्दैवी आहे. आणि निश्चितपणे आता शेतकऱ्याबरोबर रस्त्यावरची लढाई, कारण जी आग शेतकऱ्याच्या पोटात आहे त्या आगीचे चटके सरकारला आम्ही दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत आणि ही शेतकऱ्याच्या पोटातली आग त्या ठिकाणी सरकारला स्वस्थ बसू देणार नाहीत, तिचे चटके त्यांना समाधान लागू देणार नाहीत.
मराठवाड्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसानाची मदत म्हणून सरकारने एकतीस हजार कोटींचं पॅकेज जाहीर केलं. मात्र या जाहीर केलेल्या मदतीवर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली असून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहे. हे सरकार शेतकऱ्यांच्या हिताचं नाही, केवळ उद्योगपतींच्या हिताचं आहे, अशा भावना शेतकरी व्यक्त करतायत.
शेतकऱ्याचं जे अतिवृष्टी झाली त्या संदर्भात पॅकेज जाहीर केलं, जवळपास एकतीस हजार कोटीपेक्षा अधिक मोठं पॅकेज आहे. शेतकरी म्हणून काय वाटतं, आपण समाधानी आहात का?
नाही, समाधानी नाही. कुठला शेतकरी समाधानी नाही सध्या, कारण तेवढ्या मदतीने काहीच होणार नाही शेतकऱ्याचं. आता हाही तर सगळं जळून गे गेलेलं तर आहे सोयाबीन, आणि त्याच्यात निघत बी नाही काय. ती काढायलाच पैसे सहा सहा हजार रुपये भरडायला त्याचं, म्हणजे ती दहा हजार रुपये तर नुसतं काढायला आणि ती गोळा करून हाही सुद्धा जळून गेलेलं सुद्धा तेवढं पैसे पुरत नाही. आणि एवढी तुटपुंजी मदत काय होणार आहे सरकारची? काहीच नाही. आता लोक विरोध करतात की बाबा हे असला रस्ता आम्हाला नको, ती शक्तीपीठ त्याचे पैसे शेतकऱ्याला द्या, सगळे शेतकरी सदन होईल, काहीतरी होईल. आणि काय नाही, सरकारने क ती गाडी सरकार आहे, या सरकारचं काय नाही, निषेध आहे सरकारचा. काय नाही, शेतकऱ्याच्या जीवावर उठलेलं सरकार आहे, काय नाही सरकार म्हणजे एकदम.